AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्रीरामपूरचे माजी आमदार आणि अशोक उद्योग समूहाचे अध्यक्ष भानुदास मुरकुटे यांच्यावर सोमवारी रात्री एका महिलेकडून दाखल झालेल्या तक्रारीच्या आधारे बलात्काराचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या तक्रारीनंतर राहुरी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुरकुटे यांना श्रीरामपूर येथील त्यांच्या निवासस्थानातून अटक केली. महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार मुरकुटे यांनी तिच्यावर बलात्कार केल्याचे आरोप करण्यात आले आहेत. या घटनेमुळे राजकीय व औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणात मुरकुटे यांना अटक केली असून पुढील चौकशी सुरू आहे. अटक केल्यानंतर मुरकुटे यांनी रक्तदाबाचा त्रास होत असल्याची तक्रार केली. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अहमदनगरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मात्र पोलिसांकडून अधिकृत माहिती संध्याकाळपर्यंत देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणाबद्दल सध्या अधिकृत तपशील अद्याप समोर आलेला नसला तरी पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याची चौकशी सुरू केली आहे. मुरकुटे यांच्यावरील आरोपामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून पुढील तपासणी व कायदेशीर कारवाईसाठी सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या या प्रकरणाची संपूर्ण माहिती देण्यासाठी पोलिसांच्या चौकशी अहवालाची प्रतीक्षा आहे.